स्मार्ट सिटी अंतर्गत बसवण्यात आलेल्या ANPR camera अर्थात ऑटोमॅटिक नंबर प्लेट रेकग्नायझेशन यंत्रणाचे जिल्ह्याचे माननीय पालकमंत्री संदीपान भुमरे यांच्या हस्ते पोलीस आयुक्तालय स्थित कमांड अँड कंट्रोल सेंटरमध्ये प्रजासत्ताक दिनानिमित्ताने उद्घाटन करण्यात आले. ऑटोमॅटिक नंबर प्लेट डिटेक्शन आणि red light violation detection camera असलेल्या अत्याधुनिक प्रणाली आहे. 75व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त या यंत्रणेचे उद्घाटन जिल्ह्याचे पालकमंत्री आणि महाराष्ट्राचे रोजगार हमी योजना व फलोत्पादन मंत्री संदीपान भुमरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळेस पोलीस आयुक्त मनोज लोहिया, महापालिका आयुक्त आणि मुख्य कार्यकारी अधिकारी स्मार्ट सिटीचे जी श्रीकांत, मनपाचे अतिरिक्त आयुक्त आणि उपमुख्य कार्यकारी अधिकारी सौरभ जोशी, जिल्हा परिषदेचे CEO विकास मीना, छत्रपती संभाजीनगर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक ज्ञानेश्वर चव्हाण, पोलीस अधीक्षक मनीष कालवेनिया, DCP Shilwant Nandekar आणि DCP Arpana गीते हे उपस्थित होते. सिस्टम व कॅमेरा हे Integrated Security and City Operation Platform प्रोजेक्टचा भाग आहे आणि एक राज्य एक चलन प्रणालीसह एकत्रित केले आहे, जे वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्या वाहनचालकांना स्वयंचलितपणे नोंद घेऊन चलन जारी करतील. रेड लाईट तोडणे, ट्रिपल सीट दुचाकी चालवणे, विना हेल्मेट दुचाकी चालवणे किंवा रॉंग साईड गाडी चालवणे इत्यादी नियमांचा भंगांचा यात समावेश आहे. शहरातील महत्त्वाच्या चौकांवर ही यंत्रणा बसवण्यात आली आहे. हे कॅमेरे बसवण्याचा उद्देश लोकांना वाहतूक नियमांचे जबाबदारीचे पालन करण्यास आणि अपघातांची संख्या कमी करून रस्ता सुरक्षा प्रदान करणे आहे. चोरीची वाहने ओळखणे, गुन्हेगारांच्या मागे टाकणे आणि कायदा व सुव्यवस्थेची अंमलबजावणी करण्यातही कॅमेरे मदत करतील. पोलीस विभाग, महापालिका आणि स्मार्ट सिटी यांनी प्रशासनाला सहकार्य करून स्वतःच्या व इतरांच्या सुरक्षिततेसाठी हा सोयीसाठी वाहतूक नियमांचे पालन करण्याचे नागरिकांना यावेळी आवाहन करण्यात आले. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.